पांझरा-कान साखर कारखान्यावर संशयाची सावली, बावीस कोटी भरल्याशिवाय जमीन व्यवहार नाही. साक्री तालुक्यातील पांझरा-कान सहकारी साखर कारखाना सुरू होणार की नाही याबाबतचे संभ्रम वाढतच चालले आहेत. साक्री येथे आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत कारखाना बचाव समितीचे उपाध्यक्ष व कामगार नेते अशोक भामरे यांच्यासह सर्व सदस्यांनी स्पायका एनर्जीचे संचालक बबनराव गायकवाड यांच्या भूमिकेवर गंभीर शंका व्यक्त केली. समितीने स्पष्ट मागणी केली की कारखाना खरेदीसाठी राहिलेली बावीस कोटी रुपयांची रक्कम दहा डिसेंबरपर्यंत शिखर बँकेत जमा करावी, अन्यथा कोणताही जमीन व्यवहार मान्य केला जाणार नाही. दरम्यान कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पिंपळनेर येथील सभेत कारखाना सुरू होत आहे असे वक्तव्य केल्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. कारखान्याकडे असलेली एकशे सत्याऐंशी एकर गायरान जमीन कंपनीच्या नावावर देण्याची घाई का केली जात आहे, अशी विचारणा समितीने केली. समितीचे अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांनी समितीला न कळवता जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर केल्याचंही सदस्यांनी आश्चर्य व्यक्त केले. अशोक भामरे यांनी या संशयास्पद जमीन व्यवहाराबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात रिट पिटिशन दाखल केली असून शिखर बँक आणि शासनाला प्रतिवादी करण्यात आले आहे. समितीने इशारा दिला की पूर्ण रक्कम भरल्याशिवाय कोणताही जमीन व्यवहार मान्य केली जाणार नाही. समितीचे सचिव प्राचार्य नरेंद्र तोरवणे यांनी माहिती दिली की मयत पवन मोरे यांच्या पत्नी यांनी केस ओपन करून स्टे मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. या गंभीर परिस्थितीतही श्री गायकवाड यांनी समितीला कोणतीही मदत केली नाही. पांझरा कान कारखाना कुठल्याही परिस्थितीत पुढील हंगामात सुरू होणारच अशी ठाम भूमिका समितीचे उपाध्यक्ष श्री भामरे आणि सदस्य व्यक्त करायला विसरले नाहीत. सदर पत्रपरिषदेत समितीचे सचिव प्राचार्य नरेंद्र तोरवणे, सयाजी अहिराव, धनंजय अहिरराव, गिरीश नेरकर, भटू आकलाडे, ऋषिकेश मराठे, प्रदीप सोनवणे, युवराज काकुस्ते, वेडू सोनवणे, बाबुद्दीन शहा, नारायण भदाणे आदींची उपस्थिती होती.
गायकवाड साहेबांशी मी बोललो, साहेब जर स्टे मिळाला तुमचं पण नुकसान होणार, तुम्ही सव्वा सात कोटी भरलेले आहेत, ही रक्कम काही कमी नाही आणि म्हणून तुम्ही आमच्या बरोबरीनं समितीच्या बरोबरीनं लढा. म्हणे सर मी काय केलं पाहिजे? म्हटलं तुम्ही जो एम एस सी बँकेचा वकील आहे तो एम एस सी बँकेचा वकील या न्यायालयामध्ये फारशी स्पष्ट भूमिका मांडत नाही. मग म्हटलं तुमचे एम एस सी बँकेचे संबंध आहे, गायकवाड साहेबांना मी सांगितलं, तर तुम्ही एक काम करा, एम एस सी बँकेला सांगून एक तर वकील बदलून द्या, नाहीतर या वकिलाला प्रभावी कामकाज करायला लावा. आणि ही पवन मोरेंची जी केस आहे या केसमध्ये दम नाही, ही एकदा कुठेतरी किल झाली पाहिजे, म्हणजे फेकली गेली पाहिजे आणि मग ती ते टेन्शन आपल्यावर राहणार नाही. कारण प्रत्येक टेंडर तुम्ही बघितलं असेल त्याच्यात पहिली ओळ असते ही निविदा न्यायालयाच्या अधीन राहून आहे.
आणि मग ही न्यायालयाच्या अधीन राहून आहे असं म्हटल्यावर बाकीचे टेंडर घेणारे पळून जातात की कोण बुवा डोक्याला ताण घेतो. मग ते मला म्हटलं की मी मी सी बँकेशी बोलतो, सगळी मदत करतो, पण त्यांनी काही माझ्या जे लक्षात आलं आजपर्यंत काही मदत केली.